नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, कल्पनाताई प्रतापरावला म्हणते, अहो तुम्ही बघत काय बसलाय, अस्मिताला जरासं बोला, नुसती कटकट कटकट करतीये. मग मंडळी आता अस्मिताताई म्हणते, मम्मा आम्ही सायलीला एवढं काय काय बोलले त्यामुळे तुला काय राग आलाय का? तर मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते, अस्मिता तू इतके दिवस हे जे काय वागते ना त्याचा मला लय त्रास होतोय, हे बघ आता ना जरासं शांत बस. मग मंडळी आता कल्पनाताई प्रतिमा आत्याला म्हणते, अगं प्रतिमा भाऊजी अजून कसे काय ना आले? मग मंडळी आता प्रतिमा आत्या आता म्हणते, हा माझं बोलणं झाले त्यांच्याशी, आत्या आता येतील. मग मंडळी बघा आता अर्जुन आता प्रतापरावला म्हणतो, डॅड झालं काही तोरण बांधून, मग आपण आता जाऊया ते आपल्या बाप्पाला आणायला. तर मग मंडळी मग आता प्रतापराव म्हणतात, अरे अर्जुन पण चैतन्य येतोय ना, मग त्याचं काय? तर मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, डॅड तो आपल्याला जॉईन करेल ऑन the way. मग आता प्रतापराव म्हणतात, बरं कल्पना आम्ही ना जाऊन येतो, बाप्पांना आणतो आम्ही, तोपर्यंत तुम्ही सगळेजण तयारी करून ठेवा. मग मंडळी बघा प्रतापराव आणि अर्जुन आता बाप्पाला आणायला गेलेले आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, रविराज आता म्हणतात, अगं ए सुमन, अगं नऊ वाजून गेले, गणेश चतुर्थीला जायचे ना सुभेदारांच्या घरी, अगं वाट बघत असतील ते. मग मंडळी आता सुमनताई म्हणते, हो भाऊजी आपण पेढे आणि हे मोदक भरते, मग आपण येऊया. तर मग मंडळी मग आता रविराज म्हणतात, अगं पण तुझा नवरा कुठे आहे? अगं त्याला माहिती तरी आहे ना आपल्याला जायचंय सुभेदारांच्या घरी. मग मंडळी बघा आता रविराज आता नागराजला आवाज देतात, नागराज नागराज. तर मग आता नागराज येतो आणि मग मंडळी आता नागराज म्हणतो, हा बोल दादा. मग मंडळी आता रविराज म्हणतात, काय रे नागराज, अरे तू अजून कपडे घालून तयार पण नाही झालास? तर मग मंडळी आता नागराज म्हणतो, हो मी नंतर येतो ना कपडे घालून, कारण की काय अरे माझी एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे रे. मग आता सुमनताई म्हणते, अहो पण सणाच्या दिवशी कोण मीटिंग ठेवतं? मग मंडळी पहिलं तर आता नागराज गोंधळतो आणि मग तो म्हणतो, अगं सुमन काय काय कामं असे असतात जे असे असतात सणाच्या दिवशी पण मीटिंग असतात. अरे दादा मी काय म्हणतो, अरे तुम्ही हो ना पुढे, आम्ही येतोच नंतर. मग मंडळी आता रविराज म्हणतात, ठीक आहे चल सुमन आपण निघूया. मग मंडळी आता सुमनताई विचार करते, आजच्या दिवशी कुठली मीटिंग असेल यांची? मग आता हे रविराज म्हणतात, अगं ए सुमन चल लेट होतोय आपल्याला. मग मंडळी बघा सुमनताई आणि रविराज आता निघून गेलेले आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, सगळेजण आता कामामध्ये व्यस्त आहेत. आता ते गणपतीच्या डेकोरेशनची आता तयारी करत आहे. आणि आता अश्विन इकडे असा फोन बघत बसलेला असतो. आता कल्पनाताई प्रतिमा त्याला म्हणते, काय ग प्रतिमा, अगं नागराज भाऊजी आणि सुमन पण येत आहेत ना? तर मग मंडळी आता प्रतिमा आत्या आता म्हणते, हो ते येत आहेत.
तेवढ्यातच मंडळी आता सुमनताई आता रविराज आलेले आहे. सुमनताई आणि रविराज आता आलेले आहे. मग आता लगेच आता सायली येऊन म्हणते, तुम्ही कसे आहात? मग आता सुमनताई म्हणते, हो मी बरी आहे आणि तू पण बरी आहेस ना? मग आता सायली म्हणते हो. आणि मग आता सुमनताई म्हणते, सायली हे बघ, तू मधुभाऊंचा एवढा पण विचार करू नकोस, ठीक आहे ना? गणपती बाप्पा सगळं ठीक करेल. आणि मग मंडळी बघ आता रविराज हसतात आणि मग आता सायली म्हणते, हो सुमन काकू तुम्ही बरोबर बोलत आहात, सगळं काही ठीक होईल. मग आता मंडळी बघा आता कल्पना ताई म्हणते, अगं सुमन नागराज भाऊजी नाही आले का? आता मंडळी हे आता मंडळी आता हे रविराज म्हणतात, अ त्यांची ना कुठली तरी मीटिंग होती, त्याची कुठली तरी मीटिंग होती आणि तो काय करतो, कुठे जातो, काय करतो मला काय माहीतच नाही. आणि मग मंडळी बघा आता सुमन ते आता विचारातच पडली आहे. आणि मग मंडळी आता सायली म्हणते, काका तुमच्यासाठी कॉफी वगैरे आणू का? तर मग मंडळी आता रविराज म्हणतात, नको नको अगं सायली नको, अगं आता डायरेक्ट तुझ्या हातचे मोदकच पाहिजे मला. आता मंडळी बघा कल्पना ताई अश्विनला म्हणते, अरे अश्विन यांना जरासं फोन करून बघ ना ते कुठे पोचलेत. पण मंडळी आता अश्विन आता इग्नोर करत असतो. मग मंडळी आता कल्पना ते आता दोन तीन वेळा बोलते, पण मंडळी आता अश्विन सारखा सारखा इग्नोरच करत असतो. मग मंडळी तेवढ्यातच आता समोरून अर्जुन आणि प्रतापराव आता असं म्हणत असतात, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि मग मंडळी आता सर्वजण अर्जुन आणि प्रतापरावच्या समोरच येतात. आणि मग मंडळी आता सायली आता काहीतरी पूजा वगैरेचं सामान आणते आणि मग मंडळी आता ते करायला लागते. आता मंडळी सर्वजण आता इकडे खुश आहे आणि आता सर्वजण बघत आहे की सायली आता कशी पूजा वगैरे करत आहे गणपती बाप्पांची. आणि मग मंडळी ते पूजा वगैरे करून झाल्यावर आता अर्जुन आणि प्रतापराव घराच्या आतमध्ये येतात बाप्पांना घेऊन. आता मंडळी आता आता अर्जुन आणि प्रतापराव गणपती बाप्पांना तिकडे बसवतात जिकडे त्यांची जागा असते. आता मंडळी अर्जुन इशाऱ्याने करून आता अस्मिताला म्हणतो स्टार्ट. आणि मग मंडळी तेवढेच आता अस्मिता आता ओके म्हणते. आणि मग मंडळी बघा आता अस्मिता म्हणते, आता गणपतीची स्थापना कोण करणार? पूर्वी प्रतिमा त्या रविराज काका आणि तन्वी करायचे, आता तर ती तन्वी आहेच नाही. मग मंडळी आता हे रविराज काका म्हणतात, हो ना, गेल्या वर्षी पण ती झोपूनच राहिली होती. आता मंडळी आता रविराजांना लगेच आता भूतकाळामधलं आठवतं की तन्वी झोपलेली असायची आणि मग आता रविराज तिला उठवत असायचे, अगं ए तन्वी चल चल आपल्याला गणेश चतुर्थीला जायचंय ना सुभेदार यांच्या घरी चल, असं मंडळी आता रविराजांना भूतकाळामधलं आठवतं. आणि मग मंडळी बघा हे प्रतापराव म्हणतात, आणि तुमच्या बरोबर सायलीनेच आरती केली होती गणपती बाप्पांची, मग मी काय म्हणतो या वर्षी पण सायलीनेच तुमच्यासोबत आरती केली तर गणपती बाप्पांची, काय ग कल्पना बरोबर आहे ना? तर मग लगेच आता मंडळी अस्मिता म्हणते, डॅड तुम्हाला सायलीचा का इतका पुळका, आता प्रतिमा आत्या आणि रविराज काका आलेच आहे ना इकडे, मग त्यांनाच करून द्या ना स्थापना, हिला का आपण मध्ये आणायचं. आता लगेच मंडळी कल्पना ते म्हणते, अस्मिता तुला मध्ये मध्ये बोललेच पाहिजे का ग? हे असं करून चालणार नाहीये. लगेच मंडळी आता अस्मिताताई म्हणते, हा ते सगळं मला माहित नाही, पण या मुलीने गणपतीची स्थापना करायची नाही. ही मुलगी या घरशी कोणीच लागत नाही, मग कोणत्या हक्काने पूजा करणार आहे? आता मंडळी बघा, लगेच आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तुला माझ्या बायकोने पूजा केलेली नकोय ना, मग ती नाही करणार. ओके सिनियर आत्या, तुम्ही पूजा करा. आता मंडळी आता रविराज म्हणतात, अरे पण अर्जुन. मग आता लगेच अर्जुन म्हणतो, it's okay it's okay, तुम्ही पूजा सुरू करा. आणि मग मंडळी आता हे सगळं ऐकल्यानंतर कल्पना ताईला हे पटतच नसतं आणि हे सगळे इकडे मंडळी आता वेटच करत असतात कधी कल्पनाताई काय बोलेल. पण मंडळी कल्पनाताई काय एवढी लवकर बोलतच नसते. मग मंडळी आता अर्जुन, प्रतापराव, अस्मिताताई आणि प्रतिमात्या आता ते एकामेकांकडे सारखे सारखे बघतच असतात. आता मंडळी रविराज आणि प्रतिमात्या आता जाणारच असतात पूजा करायला. तेवढंच आता मंडळी कल्पनाताई म्हणते, थांबा. आता असं बोलल्यानंतर कल्पनाताई लगेच आता सायलीच्या समोर येऊन उभी राहते. आणि मग मंडळी सायली तर आता तिची मानच आता खाली घेते. पण मंडळी तेवढंच आता लगेच कल्पनाताई आता या अस्मिताकडे वळते. आणि मग आता कल्पनाताई या अस्मिताकडे पहिलं तर ना लय वेळ बघते. आणि मग मंडळी आता कल्पनाताई अस्मिताला म्हणते, तुझं सगळंच म्हणजे ऐकून घेतेत ना सगळेजण, म्हणून तू अशी वागतीस. अगं तू घरातलं वातावरण रोज का बिघडवतेस? अगं तुझ्यावरती काय आम्ही हेच संस्कार दिलेत काय ग? आता मंडळी हे सगळं ऐकून तर आता अस्मिता फक्त अशी मान वगैरे चालवत असते. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, हा नागराज आणि हा महिपत पार्टी करत आहे. आणि मग मंडळी लगेच आता महिपत म्हणतो, नागराज शेठ तुमच्या वहिनींना चुकीच्या गोळ्या देण्यामध्ये तुम्ही अडकले नाही ते बरं झालं बघा, पण आता असं करून चालणार नाही बरं का. त्या अर्ध्या त्या अर्ध्या मेंदूच्या बाईमध्ये पण आता अक्कल यायला लागली बघा. आणि हे सगळं त्या सुभेदारला पण कळालंय की त्या अर्ध्या मेंदू हा की त्या अर्ध्या मेंदूच्या बाईमध्ये काहीतरी गडबड आहे म्हणून. लगेच मंडळी आता हा नागराज म्हणतो, महिपत मला त्याची भीती वाटते. आता हा मंडळी आता महिपत म्हणतो, मला सगळ्यात जास्त भीती त्याची चुनरीची वाटते. तिला लागलेला डाग ती कधी कशी पुसून काढल ते पण आपल्याला कळणार नाही बघा. लगेच मंडळी आता नागराज म्हणतो, अरे महिपत तिचं काय एवढं टेन्शन नाही, पण मला सगळ्यात जास्त तर टेन्शन माझ्या बायकोचंच वाटतंय. मग मंडळी लगेच आता महिपत शॉक होऊन म्हणतो, ओ नागराज शेठ काय बोलताय तुम्ही? तुम्हीच तर बोलले ना की तुमच्या बायकोने आपल्याला बोलताना बघितलं नाही. मग मंडळी लगेच आता नागराज म्हणतो, अरे पण आता तर मला संशय यायला लागला रे की तिने आपल्याला बघितले म्हणून. मग मंडळी आता लगेच आता महिपत म्हणतो, तुम्हाला असं का वाटतंय नागराज शेठ? मग आता हा नागराज म्हणतो, अरे महिपत तिने अचानकच तुझा विषय काढला रे, तिने जर आपल्याला बघितलं नसतं तर काही विषय वगैरे निघालाच नसता हा. आता मंडळी तुम्ही बघा, आता लगेच आता कल्पना ताई सायलीकडे वळते आणि मग आता ती म्हणते, आणि काय ग तू त्या अस्मिताला तर काय कळत नाही, पण तुला पण काय अक्कल नाहीये का? मग लगेच मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, अगं हो हो कल्पना हो, अगं पण तू आता हे सगळं नंतर बोल, पहिला आपण पूजा वगैरे करू, मग तू निवांत नंतर बोल. मग लगेच मंडळी आता कल्पनाताई म्हणते, तुम्ही जरासं गप्पा बसाव. असं बोलल्यानंतर मंडळी कल्पनाताई आता या सायलीचा हात पकडते आणि हात पकडल्यानंतर आता मंडळी कल्पनाताई आता गोल फिरून परत त्याच जागेवर आणतात आणि मग मंडळी आता तिला असं धक्का देतात. आता मंडळी हे सगळं बघितल्यानंतर आता सर्वजण आता घरात शॉक झालेले आहेत की कल्पनाताई सगळं काय करत आहे. आता मंडळी बघा, आता कल्पनाताई सायलीला म्हणते, हे सगळे मला थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण तुझं तोंड तर बंदच बंदच. अगं आपल्या घरावरती कोणाची वाईट नजर पडली ना तरी तू वाघीण होतीस. मग जेव्हा जेव्हा तुला त्रास होतो तेव्हा तू असं एक गप्प का राहतेस सायली? आणि मग म्हणते आता असं बोलल्यानंतर आता सायली तर आता कल्पनाताईकडे बघतच राहते. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता हा महिपत या नागराजला म्हणतो, असा असेल तर तुम्हाला गप्प राहून चालणार नाही आणि मला पण. काय असते नागराज शेठ, बायकोच्या मनात संशयाची एक तरी चिपकी पडली मग त्याला एवढं मोठं झाड व्हायला टाइम लागत नाही. आणि मग मंडळी आता लगेच आता नागराज म्हणतो, हे असं काय झालं ना मग मला वाटतं त्या अर्जुन सुभेदारपेक्षा माझीच बायको डेंजर आहे. आता मंडळी हा महिपत म्हणतो, आत्ता नसेल पण भविष्यात होऊ शकते, त्यामुळे कान डोळे नाक तोंड सगळं खुल्लं ठेवा. तुमच्या बायकोला संशय येऊन देऊ नका एकशे तेरा टक्के. पुढचा आपण बघून घेऊ नागराज शेठ. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, हे रविराज कल्पना ताईला म्हणतात, वहिनी आता तुम्हीच असं वागायला लागलात तर मग ती काय बोलणार आहे? लगेच आता मंडळी कल्पना ताई म्हणते, का आई तुम्ही असे वागू नका, तुम्ही जे वागते ते तुमच्या स्वभावात नाहीये, असं तरी म्हणू शकते ना. आई तुमच्या रागाचा मला त्रास होतोय, तुम्ही असं बोलू नका. हे बोलू शकतेस ना तू? अगं तुम्हाला सगळं वागणं तू सहन करतेस सायली, एवढी सहनशक्ती कुठून आणतेस तू सायली? अगं सायली गेले चार दिवस बघते मी, तुझे सासरे तुझा राग राग करताय तरी तू गप्पच राहतेस. ही अस्मिता तुला वाटेल तसं बोलते तरी तू गप्प राहतेस का सायली का? अगं तू या घरची मोठी सून आहेस, जर का कोणी चुकत असेल ना तर त्यांची चूक दाखवून देण्याचा तुला पूर्ण हक्क आहे, पण तरी सुद्धा तू तर गप्पच राहतेस. आता मंडळी बघा हे सगळं ऐकून आता लगेच आता अस्मिता म्हणते, अगं मम्मा पण तुला एवढं चिडायला काय झालं, मी फक्त तिला एवढंच म्हटले. आता तेवढ्यात मंडळी आता लगेच कल्पना ताई म्हणते, तू गप्प बस अस्मिता, मी बघते ना सायलीला.
आता गणपतीची प्रतिष्ठापना करायला कोण अडवता येते असं बोलल्यानंतर मंडळी सगळेजण आता लय स्माइल करतात. आता मंडळी बघा, आता कल्पनाताई आता येते म्हणजे ते अरे गणपती बाप्पांची ते आरती करायचं ते ते ताट असतं ते आता ते आणतात. आणि मग मंडळी आता ते त्या सायली समोर दाखवतात आणि मग आता ते सायलीला म्हणतात, पूजा करायला हा तुझा हक्क आहे सायली. अगं सायली, माझा रागावर माझा दाबा नव्हता. तुझे गुण दिसत असून सुद्धा मी हर वेळेस गप्पच राहिले. अगं या घराला लागलेली कीड तू दूर केलीस. मग सुभेदारांचा गणपती बसवणं तू माझी सून म्हणून नाही तर माझी लेक म्हणून हा तुझा हक्क आहे सायली. आणि मग मंडळी आता सायली आता हसत हसतच ती लय रडते. आणि मग मंडळी आता सायली म्हणते, किती दिवस माझी आई माझ्यावर रुसली होती, पण मला माहीतच होतं तुमचं प्रेम असं फार दिवस काही लपलेलं नाही राहणार. आता मंडळी आता कल्पनाताई म्हणते, आणि हे सगळं तू काय असंच बोलणार का? तू तुझ्या आईला काही मिठी पण नाही मारणार? मग मंडळी आता सायली आता आई म्हणून आता लगेच आता कल्पनाताईला ती मिठीच मारते. आता मंडळी सायली आता कल्पनाताईला पप्पी देते आणि मग आता कल्पनाताई सायलीला. आणि मंडळी हे सगळं बघितल्यानंतर आता सर्वजण आता लय हसतात. आणि मंडळी हे सगळं बघून तर अर्जुनच्या डोळ्यातून लगेच पाणीच आलं. आणि मंडळी आता हा भाग आता इथेच संपलेला आहे. मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.